गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुठल्याही पद्धत कुठल्याही परिस्थितीमध्ये बेकायदेशीर वाळूच्या संदर्भातली भूमिका सहन केली जाणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय हा वाळू उपसा होत नाही. स्थानिक प्रशासन सोबत असल्याशिवाय, स्थानिक यंत्रणा सोबत असल्याशिवाय ह्या वाळू उपसा होत नाही. त्यामुळं हे प्रकरणं खूप गंभीर आहेत आणि या संदर्भात तातडीनं कारवाई केली पाहिजे अशी माझी भूमिका आणि काही लोकप्रतिनिधींची आमच्या भूमिका आहे, ती भूमिका आम्ही मांडलेली आहे. आणि जर याच्यामध्ये कुणीही कारवाई करायला टाळाटाळ केली तर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल, याच्याबद्दल निश्चिंत आपण सगळ्यांनी राहावं.
सोलापूर जिल्ह्यातील अवैध वाळू उपसा हा राज्यभरात चर्चेचा विषय ठरला असून पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठावरील अनेक गावातून भर दिवसा अगदी यारी अथवा जेसीबीच्या माध्यमातून अवैध वाळू उपसा व वाहतूक केली जात असल्याचे प्रकार वारंवार उघडकीस आलेत. अधूनमधून महसूल प्रशासन अथवा पोलीस प्रशासनाकडून अवैध वाळू उपसा व वाहतुकीवर कारवाई केल्याचं दिसून येत असलं तरी या कारवाया म्हणजे हिमनगाचं टोक असल्याची चर्चा होत आली. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पदभार हाती घेतल्यानंतर जयकुमार गोरे यांनी जिल्ह्यातील अवैध वाळू उपशाबद्दल थेट प्रशासनाची कानउघडणी केल्याचं सोलापुरात नुकत्याच पार पडलेल्या डीपीसीच्या बैठकीनंतर दिसून आलं होतं. स्थानिक यंत्रणा सोबत असल्याशिवाय अवैध वाळू उपसा शक्य नाही असं विधानही त्यांनी केलं होतं. वाळू तस्करावर कारवाई करा, अन्यथा जिल्ह्यात नोकरी करण्याचा तुम्हाला अधिकार नाही असं सुनावल्याचंही म्हटलं गेलं. मात्र हे सारं घडूनही पंढरपुरात चंद्रभागा नदीतून अगदी भर दिवसा वाळू उपसा सुरूच असल्याचं चित्र कायम असून अगदी दिवसा उजाडी वाळू उपसा होत असताना महसूलचे जबाबदार अधिकारी अथवा कर्मचारी प्रोटोकॉलमध्ये व्यस्त असल्याचं दिसून येतं. एकीकडे राज्य शासन चंद्रभागा नदी शुद्धीकरणासाठी नमामी चंद्रभागा योजनेसाठी जिल्हास्तरीय समिती नियुक्त करत असताना दुसरीकडे प्रशासनाला ठेंगा दाखवत आणि पर्यावरणाला फाट्यावर मारत पंढरपूर लगतच्या चंद्रभागा नदी पात्रातून सुरू असलेला अवैध वाळू उपसा रोखण्यास समर्थ असमर्थ ठरलेला महसूल प्रशासनाची जबाबदारी निश्चित करीत पालकमंत्री जयकुमार गोरे हे कारवाई करणार का हेच आता पाहावं लागेल.